Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बेडगमध्ये पत्नीवर खुरप्याने हल्ला. बेडग, तालुका मिरज येथे जेवायला वाढले नसल्याच्या कारणातून पत्नीवर खुरप्याने हल्ला करण्यात आला. या प्रकरणी सीमा राजाराम माळी यांनी पती राजाराम माळी यांच्याविरुद्ध मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सीमा माळी व राजाराम माळी हे पती पत्नी असून ते बेडग येथे राहण्यास आहेत. राजाराम माळी हा सोमवारी रात्री दारू पिऊन आल्यानंतर वाद होऊ नये यासाठी सीमा माळी या त्यांच्या जावेच्या घरात जाऊन बसल्या होत्या. त्यावेळी राजाराम माळी त्या ठिकाणी आला. त्याने सीमा यांना "तू मला जेवायला का वाढले नाहीस?" असे म्हणून शिवीगाळ, दमदाटी करून खुरप्याने मारहाण केली. गंभीर जखमी झालेल्या सीमा माळी यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.